नमस्कार मंडळी, लवकरच गणपती बाप्पा सर्वांच्या घरी येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी आज आपण बासमती तांदळाची खीर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. दूध आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. इथे मी अमूलच्या दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल त्या ब्रँडचा तुम्ही दुधाचा वापर करू शकता. आता एका बाउलमध्ये आपल्याला बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि तो तसाच वीस मिनटं भिजत ठेवायचा आहे. तांदूळ चांगल्या प्रकारे भिजल्यानंतर आपल्याला तो मिक्सरमध्ये बारीक
वाटून घ्यायचा आहे.
दूध आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेला बासमती तांदूळ मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे आपण तूप टाकलेलं आहे आणि तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेवया भाजून घेणार आहोत. खिरीमध्ये आपण शेवयाचा पण वापर करणार आहोत, त्याने पण खिरीला छान चव येते. आता तुम्ही बघू शकता मी चांगल्या प्रकारे शेवया भाजून घेत आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये आपण बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण तयार केलेल्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. बासमती तांदूळ जास्त वेळ भिजत ठेवल्याने तो लवकर शिजला जातो आणि त्याने खिरीला छान चव येते. आता तुम्ही बघू शकता आपली खीर रेडी होत चाललेली आहे आणि खिरीला छान कलर सुद्धा आलेला आहे. बासमती तांदूळ आणि शेवया आपल्याला असंच लो फ्लेमवर वीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. खिरीसोबत तुम्ही पुरीसुद्धा खाऊ शकता, ती पण खूप छान लागते. पुरीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. आणि आपल्याला हे पण आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपली खीर घट्ट होत चाललेली आहे आणि आपला बासमती तांदूळ आणि शेवया पण चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त शेवयाचा वापर करून Shevyachi Kheer सुद्धा करू शकता, ती पण खूप छान होते.
आता आपण खिरीमध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकून घेणार आहोत. त्याने खिरीला छान फ्लेवर येतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एव्हरेस्ट मिल्क मसाला पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण खिरीला छान कलर येण्यासाठी केशर टाकून घेणार आहोत आणि ते पण आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. खीर करताना आपल्याला मिश्रण सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर सर्व मिश्रण पातेल्याला खाली चिटकण्याची शक्यता असते. यावर्षी गणपती बाप्पाला आपण बासमती तांदळाची खीर करून खुश करूया. आता तुम्ही बघू शकता आपली खीर चांगल्या प्रकारे रेडी झालेली आहे आणि ती मी एका बाउलमध्ये सर्व केलेली आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्याने लगेच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye.